बट्टी म्हणा, बट्टी. असं असं करायचं, असं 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 कर. ए बट्टी म्हणा.
लाव.
फेत फेत.
बिल्ली भाऊ.
आवाज दे. शंभू, द्या आवाज. कंचना.
कंचना, ए कंचना, कंचना आलाच कंचना.
हा.
कंचना आला ना.
हा.
ते याला पकलेला.
कोणाला?
आता लागतोय तो.
हा, मग त्याला घेऊन जाईल आता कंचना.
बाबा, आजी असेल त्यांना विचारा.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मजेत ना? मी पण एकदम मजेत. सगळ्यात आधी मी तुम्हाला सगळ्यांची मागणार आहे माफी, कारण व्हिडिओ झाला आहे खूप जास्त लेट. मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून तर ठेवलं होतं, पण मग अपलोड करायचं लक्षात नाही राहिलं. तर इथे नाश्ता वगैरे केला आणि आम्हाला यायचं होतं आमच्या घरी, म्हणजेच वैजापूरला. त्याच्यासाठीच मी मम्मीच्या इथून कढीपत्ता वगैरे काही मला जे पाहिजे होतं ते घेत होती. पप्पांनी इथे मला गवती चहाचं बेट दिलं काढून आणि मला कुंड्यांमध्ये झाडं लावायचे होते म्हणून आकाशने दिली मला माती भरून. माती वगैरे घेतली, सगळं बॅगेत भरून ठेवलं, सगळ्या गाडीमध्ये पिशव्या ठेवून दिल्या. आणि हे बघा किती छान असं वातावरण आहे गावाकडचं. हे वातावरण आपण फक्त गावाकडे आल्यावरच बघू शकतो. आपल्याला सिटीमध्ये किंवा शहरामध्ये हे असं वातावरण बघायला भेटत नाही. मम्मीन त्यांची इथं विहीर होती, पाणी भरायला बायका आलेल्या होत्या, मस्त ते सगळे पाणी भरत होते. आणि इथे माझी भाऊजाई म्हणजेच भाग्यश्री, मम्मीनी बनवलेली चटणी होती, खूप छान होती. मला म्हणे तुम्ही घेऊन जा. आकाश देत होता मला खत. आणि शंभू बघा किती रडतोय माझ्यासोबत येण्यासाठी.
अय, वर्षभर चालले हे.
हा.
तुला एका झाडाला एवढंच टाकायचं आहे.
हा का? नको, बस झालं मग.
टाकत टाकून देतो मग.
नको, नंतर आणशील ना मग संपलं तर. सगळ्या कुंड्यांमध्ये आ.
कंटिन्यू राहिलंच ना.
हा हा, कुंड्यांमध्ये ना अजून लावायचे. फुटलेली आहे. नको ना हात घालू त्याच्यात. अर्शू, तुला मी नेणारच नाही. येणार काय?
त्याचं वल्ल गेलं टाकून.
आम्ही चाललो.
बाजलंय.
मी नेणारच. हा हा.
एका झाडाला पाव पाव किलो.
उतर. डबल येणार आहे मी, डबल. तू काय उतरतोय आता? 2 दिवसांनी ये, 2 दिवसांनी. जा तिकडे जा, बाबाकडे जा.
जा, आपण नंतर.
राहणार नाही.
हा, ए,
कशाला?
तर आलेलो आहे आपण वैजापूरला आता घरी. तर खूप कामं पडलेले आहेत. कामं म्हणजे घरामध्ये तर झाडू वगैरे मारावं लागेल, फरशी वगैरे पुसायची आहे आणि मेन म्हणजे जेवण बनवायचं आहे. अर्शु प्रणित शाळेत गेलेले, त्यांचे पप्पा जाता जाता त्यांना घेऊन गेले आणि आज ते लवकर येणार आहेत. तर 2 वाजता मला त्यांना घ्यायला जायचं आहे. तोपर्यंत माझे टोटल सगळे काम आवरले पाहिजे. तर गप्पा नाही मारत, पटकन जेवण वगैरे बनवून घेते आणि मग भेटूया आपण पटकन. 2च दिवस घर बंद होतं, त्यातसुद्धा इतकी घाण आली होती. कुठून आली कशी आली माहीत नाही, पण खूपच अशी माती माती झाली होती घरामध्ये. घरी आल्यानंतर अर्शु प्रणितला त्याचे पप्पा घेऊन गेले शाळेमध्ये, कारण वेळ होता. म्हटलं सुट्टी करण्यापेक्षा यांना शाळेत पाठवूया. ते शाळेमध्ये गेले आणि मग मी लागली माझ्या कामाला. सगळ्यात पहिले सगळीकडून झाडू वगैरे मारून घेतला आणि फरशी वगैरे पुसून घेतली. त्याच्यानंतर मला जेवणसुद्धा बनवायचं होतं. जेवण वगैरे बनवलं, बाकीची सगळी कामं केले.
जेवण केलं? हा केलं? जेवण केलं का? जेवण केलं? हा नाही नाही केलं का जेवण? चहा पिली का? हा पिली चहा? इकडे बघ. चहा पिली? हा हा.
आवाज दे प्रणित भैयाला, शोध कुठे आहे प्रणित भैया? प्रणित भैया दरवाजाच्या मागे आहे बबड्या. पिकाबू कुठे आहे दादा? आपलं भैया कुठे आहे?
दीदी
दोन बटर लागत होती. तिकडे येत होते ना. चल चल पटकन.
तिला खाली सोडणार नाही का बघ.
चल चल. अगं बाई चल. आले आले आले, डुग्गू आलं, डुग्गू डुग्गू आलं, माझ्या माझ्या डुग्गू आलं. आणि चला चला. अगं माझं जादू, अगं माझं जादू, जादू आहे ना बाई तू. आणि चल पटकन, चल पटकन, चल चल माझं जादू.
तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं का मी इथे पालक लावले, तर तीच बघायसाठी मी इथे आली होती आणि छान अशी उतरली आणि बाकीचे झाडंसुद्धा उतरले. तुम्हाला ते तिथे दिसतच असेल. मस्त असं हिरवंगार झालेलं आहे इथे. तर बघूया कधी आमचे पालेभाज्या आम्हाला खायला भेटतं ते. तर बस आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.